हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बेसनचे लाडू बनवायचे आहेत आपल्याला. त्यासाठी मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे. तुम्ही बोला दिवाळी नाही काय नाही, मध्ये बेसनचे लाडू चालले. माझ्याकडे गणपती असतो, कोण ना कोणतरी येत राहतं, मग काहीतरी हातात द्यायला, परत बाप्पाच्या समोर पण ठेवायला लागतं ना नैवेद्य, म्हणून मी थोडेसेच बनवते, जास्त नाही बनवत. बेसनचे लाडू बनवते. त्यासाठी मी टोप ठेवलेला आहे आपल्या गॅसवरती. त्याच्यामध्ये आपण टोप तापते, आपण तूप काढून घेऊया. आता आपलं ताप व्यवस्थित टोप तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे पीठ आहे व्यवस्थित टोप तापलेलं आहे. तूप जास्त होता म्हणून, नाही तर मग जास्त आपण भाजत जाणार तर तो पीठ कमी होत जातं ना, जास्त होतं त्याला तूप, त्यामुळे तर व्यवस्थित आपण हा हळूहळू भाजून घेऊया. मी आता हा पीठ भाजेपर्यंत वेळ लागतो, हळूहळू भाजून घेऊया. हा जेवढा बारीक गॅसवरतीच भाजायचा आपण, मोठा गॅस नाही करायचा. जर मोठ्या गॅसवरती केलं तर करपण्याची भीती असते आणि पीठ व्यवस्थित भाजलं नाही जात. आता आपण हे व्यवस्थित हे बघा असंच बारीक गॅसवरती भाजत राहायचं, जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत भाजत राहायचं. जसं जसं भाजत जाणार तसं तसं वास त्याचा छान सुटत जातो. हो, बारीकच गॅस ठेवायचा. आता थांबवायचं नाही, आता सारखं फिरवत राहायचं, नाही तर खालून लागण्याची भीती असते. हे बघा कलर कसा बदलत चाललाय त्याचा, दिसतंय ना? हे बघा असंच हळूहळू आपण भाजून घेऊया.
हे बघा, आपल्या पिठाचा कलर हळूहळू हळूहळू बदलत चाललं आहे. मी बारीक गॅसवरतीच भाजते त्याला, मोठा गॅस नाही करायचा. हे बघा, ते तूपही सुटत चाललं त्याला व्यवस्थित. हे बघा, जेवढं चांगलं भाजेल तेवढा लाडू छान होतो. कच्चा पीठ राहिला ना का मग त्या लाडवाची मजा जाते निघून. कच्चा नाही ठेवायचं लाडवाला. पण लोक खाताना बोलले पाहिजे का हा हा काय लाडू झालं, असे बोलले पाहिजेत. तसा लाडू बनवायचा. हे बघा, असा कलर आला पाहिजे तर ते लाडू कसं वाटते कलर बघा. झालं ना आपलं पीठ भाजून 40 मिनटं बरोबर आपलं पीठ भाजायला झालं. तर माझा 1 किलो पीठ आहे. 1 किलो पिठाला आपण अर्धा किलो साखर घ्यायची, जास्त पण नाही होत आणि कमी पण नाही होत. आता आपण हा पीठ काढून घेऊया. कसं वाटते कलर, वाटतंय ना पीठ भाजल्यासारखं? आता आपण काढून घेऊया टोपातून पीठ. आता याच्यात बेदाणे आणि मी मनुका टाकून घेतल्यात. त्याच्यात आता पिठी साखर, आता माझ्याजवळ 1 किलो आहे पीठ. आता 1 किलो पिठाला आपण अर्धा किलो साखर घ्यायची. घोळून घेऊया आपण आधी साखर व्यवस्थित घोळून घेऊया. त्याच्यात आपण थोडीशी वेलची पावडर टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर मी करून ठेवते वर्षातून, त्यामध्ये जायफळ टाकून ठेवते मी. थोडीशी आपली पावडर टाकून झाली. आता एक जीव याला करून घेऊया आपण. थंड होऊन दिलं ना आपण, थंड होऊन द्यायचं. गरमच्या गरम टाकलं तर आपली साखर वितळायची भीती असते. आता आपण एक पूर्णपणे व्यवस्थित हे करून घेऊया, नंतर आपण लाडू करूया. असं व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलं, ही साखर सगळीकडे लागली पाहिजे म्हणजे. हे असं आपण एक साथ करून घेतलेलं आहे.
आता आपण ह्याचे लाडू करून घेऊया. आपण पूर्ण पीठ हे करून घेतलं, आता त्याचे लाडू तयार होत आहेत. पीठ भाजायला जातात 2 तास, पण करायला आपण अर्धा तासात आपले लाडू होतात. हे बघा, तूप पण व्यवस्थित लागलेलं आहे. आता हे सुकलं ना तूप, तर लाडू आपले परफेक्ट होणार. आता असेच वाफेवरती ठेवायचे, आपले लाडू खायला तयार. हे बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता, पण मी मुगाच्या लाडूमध्ये ड्रायफ्रूट टाकले भरपूर, म्हणून ह्याच्यामध्ये नाही, आणि ह्याच्यामध्ये नाही कोण खायला मागत. ह्याच्यात फक्त मनुका आणि चारोळी टाकलेत. बघा, आपले लाडू तयार झालेत. आता आपण हळूहळू सगळे लाडू करून घेऊया. लाडू तयार होत आहेत. आपण पीठ भाजून ठेवला होता, जवळजवळ 1 ते 1.5 तास आपण पीठ भाजून साईडला ठेवलं होतं थंड होईपर्यंत. थंड झाल्यानंतर आपण ड्रायफ्रूट साखर टाकली आणि एकत्र करून आपण वळले. वळल्यानंतर आपल्याला तूप भरपूर असतो तेव्हा मासे होतात. आता असे झाल्यानंतर आता त्याला मी परत आता आकार देते. हे बघा, कसं वाटतं तुम्हाला कलर वाटतंय ना व्यवस्थित कलर आल्यासारखं. जर तुम्हाला खरोखर माझे लाडू आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.